नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही जातो ते म्हणजे पंदळीत जातो. माझ्यासोबत आज असतले ते म्हणजे आयुष आणि उदय. आज आम्ही बघतले होते म्हणजे रायवळ आंबे पिकले आहेत काय, ते रायवळ आंबे आज आम्ही काढू जातलो. तर चला आता आपण जाऊया. मित्रांनो, हे बघू शकतास उदय आणि आयुष इकडे बघा रे. रोजच्याप्रमाणे आता वाजले ते म्हणजे दुपारचे 3 वाजले आहेत आणि आम्ही इलो होते म्हणजे आता पंदळीत. पंदळीतले आता रायवळ आंबे बघतलो आणि त्याच्यानंतर गाड्याच्या मार्गावर पण जातलो. रायवळ आंबे बघू पिकले आहेत की नाही. पिकले तर तुमका नक्की बघूक गावतले आहेत. मित्रांनो, आता आम्ही इलो होते म्हणजे आमच्या काजीत. आमच्या काजीच्या पुढे आतो रायवळ आंबो त्या दिवशी गेलेलो थंय. मित्रांनो, आता आम्ही इलो होते म्हणजे आमच्या करंदीनेर इलो. हे बघा, आता करंदा पिकाक लागली आहेत. वरती वरती आहेत, थांबा दाखव. हे बघा, आता करंदा खाऊया. हे खातत. आयुष काय दाखवता. हे बघा, अगदी मोठी आहे करवंदीन, पण ती आमच्या हाताक गावाची नाही. गोडत सावळी येणार रे. होय, तकडेच्या साठी न होत रे, ती वाट बंद. काज होती ती मेली तकडीची. तर मित्रांनो, आता आम्ही थोडीशी करंदा खालो आणि आता आंब्याक जातो. बघूया आंबे पिकलेत काय. इकडे काजी आता आमचे वायच वायच होतोच, म्हणजे आता उलगा गेले काजी. हे बघा, हे बोंडुआ ही एकच काच धरता पसरट ती. तर मित्रांनो, आता आम्ही इलो आणि इल्या इल्या आयुषने सुरुवात केला ना मारू. मार रे, बघूया पडले हत, बघूया पिकलेली दाखव. हा हा हा, होय होय.
दिसली. हय एक वर हय, ते वरच होते बुवा.
होय होय, ती बघूया. पुढे चल, पुढे चल, जाऊया आधी.
कच्चे खावचे नाहीत आता आपल्या. आता आपल्या पिक्के बघू. हा होय ना, होय रे होय. हय ते जून होता, हे हे जून होते. दाखव. हा हा, झाले झाले झालेत. तर त्या दिवशी जे खाल्लेलं हो ना ते जूनच झालेले. हे बघा मित्रांनो, ते झाले आहेत तयार. आणि हकडे पण आहे बिटकीन. आता पाडवतात, पाडवल्याशिवाय आमका काय पर्याय नाही, कारण आम्ही काठी आणूक नाही हो. आता बघूया, आज आमका रायवळ आंबे खावचेच आहेत. तर मित्रांनो, आता मी एक पाडवलंय आंबो, पिकवा का बघूया. पिकवा ना, कच्चो आहे आणि हो होतलो. ठेवूया आम्ही हे गवतात घालून ठेवले काय 4-5 दिवसात पिकतले. हे बघा, जून हा जून तयार होत आता. धर आयुष. आता उदय आणि आयुष पाडवतात. हय ना धोंडे कमी होत, त्याच्यामुळे आता मी धोंडे बघतोय, अकडीच्या साठी जाते, बघूया. चल आयुष ये. अकडे मी पहिल्यांदाच इलोय. ह्यो बघ हय पण हा रायवळ आंबो. ए उदय, ह्यो बघ हय पण अरे रायवळ आंबो. बघ तरी हय पिकले होत. हे हयले पटकन गावतले. हे बघा मित्रांनो, तांकां माहिती नाही होत आणि माका माहिती नव्हते, पण हे एक नंबर, हे पटकन गावतले आंबे. आणि रतांबी ना काय रे, ही रतांबी ना? होय ना. ही बघा, ही मित्र रतांबी ना. हे बघा, आता मी हय इलय त्याच्यामुळे समजला, आता माका माहिती नव्हता. पण हे कच्चे आहेत आंबे अजून. इकडे सगळे रतांब्यानेच होत, झाले नाही त्यांना ना. तर मित्रांनो, हे बघू शकतास उदयन पाडवलेलो रायवळ आंबो. आणि एक वरतीच अडकलो. दोन दोन होत वरती, म्हणजे तीन होते, त्याच्यातलं ह्यो एक पडलो. तर मित्रांनो, हे बघू शकतास आयुषने पाडवलेले आंबे, मी त्याच्यातले एक पाडवलेले. आणि हे आंबे आहेत ना सगळे, ते आता आम्ही हयच पिकत घालतलो. तर आयुष हय पतेरो टाक, आम्ही हय परत येतलो 4-5 दिवसात, तेव्हा आम्ही तुमका दाखवतलो हे पिकले आहेत की कुसले आहेत ते. आणि ह्यो आता खाऊन टाकू गयो. तर चला आता आम्ही चाललो ते म्हणजे खंय रे?
गाड्याच्या मार्गार.
हां, गाड्याच्या मार्गार जाऊया, पाणी बिनी पिवा, मग करंदा खाऊक जाऊया. तर मित्रांनो, आता आम्ही इलो गाड्याच्या मार्गार आणि आता करंदा खाऊक सुरुवात करतो आम्ही.
हे बघा, जोरच घेतले नी या दोघाव जणांनी. असे काय कधी खाणतच नाही. हे बघा, भूक लागली माका आता खाऊची आहेत.
बघितलं.
बघितलं म्हणजे बरोबर हा. हा हा. तर मित्रांनो, आज अकडे नाही जाऊचा, आज आम्ही समोर जातलो. तर चला जाऊया करंदा खायत खायत. हे येतो दोघाव जण हळूहळू. तो बघा, ते उदय थंयच रवलो करंदा खायत. अकडे पण बिटकी ना ना रे पुढे. हा विचार बघूया का हा काय.
होय.
उदय आमका सांगत होतो तकडेच जाऊया, कारण अकडे उदयची नी काजी होत मयुरांचे नी.
दगड फेकता.
त्यांचे काजी आम्ही काढूचे ना, म्हणून तो सांगवतो तकडेसून जाऊया.
दगड फेकता.
करंदा काढून घेऊसाठी पानं घेता आयुष. थंय जाऊन शोधूक गरज नाही.
मी माका घेतोय.
काय म्हणता?
माका घेतोय.
हा, तू स्वतः पुरतोच, मला माहिती आहे ना.
तीन पानं घे.
घेतो आम्ही, आमका समजता घेऊ खंयची होई ती. हळूहळू
हो, ते येणच नाही. मी काय करू?
चला. आयुष बघा कशी करंदा जमवता ती. जमव जमव कोडत.
चला जरा.
मी आता जमवतोय.
घराकडे नाही तर रात्री खाऊक मेली होती.
रात्री नाही खाऊची असं, रात्री खाणत नाही. पडला का. तर मित्रांनो, हे बघा, आयुषने एवढी करंदा गोळा केल्यान आणि उद्या अजून कोलपीच बनवता. आणि मी आपली माझ्यापुरती केलंय घराकडे नेऊ. तर आता आम्ही जरा पुढे जाऊया, सारा बोरा धरली आहेत का बघून येऊया.
मित्रांनो, ही बघा करवंदीन किती धरली आहे ती, म्हणजे पिकली हा एक नंबर. आणि यांचे हात बघा दोघांचे कसे चलतात ते. तर मी काढून घेतोय. हो, नको करू, काढतले जात मी. हा बघा चाराबराचं झाड आणि इकडे कच्ची आहेत. ते बघा, ते बघा, त्यांना खाल्यान पण नाही तर तुमका दाखवलं असते. अजून एक का पुढे ती पण बघा. हे बघा, पिकलेला आहे बघा. हो. हे उदय काढ रे ता. आता आपण पुढे बघूया. पुढे पण आहेत चाराबरी. धावतात नुसते दोघा उदा. करंदा दिसली काय चालले. हे बघा, ही एक चाराबरी, पण काय नाही. मित्रांनो, हे बघा ती बिटकीन, त्याच्या आशेर आम्ही इल्लेलो, त्याच्यावर एक आंबो नाही. ते जाऊन देत, आता आम्ही घराक जातो. ही बघा, एक करंदा जमवलं, ते उदयने जमवल्यानंच आणि आयुष तकडे पुढे गेलो हा. तर आता आम्ही घराक जातो. मित्रांनो, तुमका जर ह्यो आजचो आमचो व्हिडिओ आवडलो असात तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.